Sarvmanthan news Maharashtra.
माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्याकडून पत्रकार सन्मान सोहळा. विखे पाटील व आम्ही जीवाभावाने एकत्र राहतो, त्याचे दुःख काही लोकांना होते, माजी आमदार कर्डिले यांचे वक्तव्य. विखे पाटील व माझा पक्ष एकच आहे, त्यामुळे आम्ही जीवाभावाने एकत्र राहतो, मात्र त्याचे दुःख काही लोकांना होत असल्याचे दिसते, असे प्रतिपादन माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांनी केले. राहुरी शहरात पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी कर्डिले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या वतीने राहुरी शहरात पत्रकार दिनानिमित्त तालुक्यातील सर्वच पत्रकारांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. कर्डिले पुढे म्हणाले की समाजात पत्रकारांवरील विश्वास कायम आहे. बातमी करण्याचं काम कसरतीचे आणि कष्टाचे आहे. प्रत्येक पत्रकाराची आर्थिक परिस्थिती सारखी नसते. शेती व्यवसाय करून पत्रकार समाजात चांगली भूमिका पार पाडण्याचे काम पत्रकार करतात. त्यामुळेच दरवर्षी न चुकता पत्रकारांचा सन्मान करण्याचा प्रयत्न आम्ही करीत असतो. तसेच पत्रकाराप्रमाणे समाजातील प्रत्येक घटकाचा सत्कार करण्याचा आमचा परिवार प्रयत्न करीत असतो, कर्डिले यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार विलास कुलकर्णी, अनिल देशपांडे, वसंतराव झावरे, राजेंद्र वाडेकर, रमेश बोरुडे, सुनील भुजाडी, गणेश हापसे आदींनी पत्रकार बांधवांच्या वतीने मनोगत व्यक्त केले. यावेळी सी 24 तास वृत्तवाहिनीचे संचालक अनिल जाधव, सार्वमंथनचे संपादक अनिल कोडसे, ज्येष्ठ पत्रकार संजय कुलकर्णी, विकास कुलकर्णी, मनोज साळवे, सागर दोंदे, बंडू म्हसे, गणेश अंबिलवादे, श्रीकांत जाधव, ऋषी राऊत, आर. आर. जाधव, शरद पाचारणे, बंडू म्हसे, गणेश विघे, सतीश फुलसौंदर, संतोष जाधव, गोविंद फुणगे, सोमनाथ वाघ, सुहास जाधव, मीनाश पटेकर, शिवाजी घाडगे, राजू आढाव, राजेंद्र परदेशी, प्रसाद मैड, पप्पू चिते, अनिल रासने, आकाश येवले, समीर शेख, प्रभाकर मकासरे आदी उपस्थित पत्रकारांना माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ, डायरी व पेन देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी चेअरमन नामदेव ढोकणे, उत्तमराव म्हसे, आर. आर. तनपुरे, भाजपा तालुकाध्यक्ष सुरेश बानकर, सुभाष गायकवाड, राजेंद्र उंडे, कृष्णा राजदेव, डॉक्टर का सुजय विखे यांचे स्वीय सहाय्यक ज्ञानेश्वर विखे, मनोज गव्हाणे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन रवींद्र म्हसे यांनी केले. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.